आज होता जिहादी आतंकवादी विरोधी मोर्चा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका मिनी ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज मोर्चा तो पण आपल्याला जायचा आहे शिवस्मारक नेवाली गाव येथे. रिक्षाच्या मदतीने आपण पोहोचलो तो नेवाली गाव येथे ना. बघू शकता महाराजांची अशी भारी अशी प्रतिमा आणि बघू शकता सर्व धारकरी बंधू आज एकजुटले होते आणि तसाच आपला मोर्चा चालला होता नेवाली नाका म्हणजे पाईपलाईन येथे. मित्रांनो, आता तुम्हाला विचार पडला असेल की नेमका मोर्चा होता तरी कायाच्या विरोधात. तर मित्रांनो, हा मोर्चा होता आतंकवाद्यांच्या विरोधी आणि आता सर्वजण चाललेत नेवाली नाका येथे. बघू शकता पोलीस स्टेशन समोर पोलिसांना निवेदन देण्यासाठी, कारण की मित्रांनो इथेशी नेवाली नाका इथेशी बाहेरचे लोक येतात आणि दुसरा आधार कार्ड पॅन कार्ड बनवतात आणि इथेशी राहतात, म्हणजे आपली ओळख लपून आणि दुसऱ्याच्या नावाने टॅक्स पावती भरून इथेशी राहतात, ते पण आतंकवादी. तर यासाठीच निवेदन देण्यासाठी पोलीस स्टेशन मध्ये आपण सर्व जमले होतो. सकल हिंदू समाज आणि भाड्याने गाले देणारा मालक आयडेंटिफिकेशन करत नव्हता, यामुळे आता कडक पाव पावले उचलण्यात येतील. मित्रांनो, नेवाली नाक्यावर महिन्यापूर्वी एक आतंकवादी भेटला होता. या- यासाठी सर्व समाज बांधवांना जागरूक करून त्या जिहादी वृत्ती आतंकवाद्यांना हा एक इशारा होता. चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या मिनी ब्लॉग मध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.